श्री स्वामी समर्थ. लवकरच मकर संक्रांत हा सण येईल. प्रत्येक वर्षी मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्यामध्ये येत असतो. यंदा मंगळवारी दिनांक 14 जानेवारी 2025 शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. यंदाची संक्रांत जी आहे तर ती 14 जानेवारीला आलेली आहे. तसेच यंदाची जी संक्रांत आहे तर ती कशावरती आहे हा प्रश्न आपल्याला बऱ्याच वेळेला पडत असतो. तर संक्रांत जी आहे तर तिचं वाहन आहे वाघ, उपवाहन आहे घोडा आणि संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. त्याचप्रमाणे भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये बऱ्याचशा शंका ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात. जसं की यंदाची संक्रांत पिवळ्या रंगावरती आहे, कारण संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे आणि संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तो रंग हा संक्रांतीला वर्ज्य केला जातो. म्हणजे त्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान केले जात नाहीत. कारण असे म्हटले जाते की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाचे वस्त्र जर आपण परिधान केले तर आपल्यावरती संक्रांत येते. संक्रांत येणे म्हणजे काय, तर संक्रांत येणे म्हणजे संकट येणे. आपल्याला संकटांचा सामना करावा लागतो. म्हणून असे म्हणतात की संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण त्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. आपल्या मनामध्ये मग असे येते की संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आहे, मग आपण संक्रांतीला एकमेकींना हळदी कुंकू लावतो. हळद जी आहे तर ती पिवळ्या रंगाची आहे. सोन्याचे दागिने जे आहेत तर ते पिवळ्या रंगाचे आहेत, कारण संक्रांत हा सण जो आहे तर तो सौभाग्यवतींसाठी खास आहे. प्रत्येक सौभाग्यवती स्त्री जी आहे तर ती या दिवशी साजशृंगार करत असते, दागदागिने घालत असते. मग सोन्याचे दागिने घालावेत का? तसेच आपण जो वौसा पूजतो, मग हा वौसा 5चा असेल, 25चा असेल तर यामध्ये हळकुंडांचा सुद्धा समावेश असतो. हळकुंड जे आहे तर याचा सुद्धा रंग पिवळा आहे. मग वौसा पूजताना त्यामध्ये हळकुंड वापरावे का? त्याचप्रमाणे या दिवशी पिवळ्या रंगाच्या सर्वच ज्या वस्तू आहेत तर त्या वर्ज्य कराव्यात का? तसेच पिवळ्या रंगाच्या ज्या काही बांगड्या आहेत तर त्या जर आपण हातामध्ये घालायच्या ठरवल्या तर मग संक्रांत पिवळ्या रंगावरती आहे, मग या बांगड्या घालाव्या की नाही असा सुद्धा प्रश्न पडतो. तसेच संक्रांतीने भूषणार्थ मोती धारण केले आहे, मग आपण हातामध्ये मध्ये मध्ये मोत्याच्या बांगड्या घालत असतो, त्याचप्रमाणे मोत्याची नथ घालत असतो, मोत्याचे दागिने घालत असतो. मग यंदा आपण मोत्याचे दागदागिने घालावेत का, तर असा सुद्धा प्रश्न असतो. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तर त्या रंगाचे कपडे फक्त आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. म्हणजे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती मकर संक्रांतीच्या दिवशी परिधान करायची नाही. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल किंवा स्त्री आणि पुरुष दोघांसाठी सुद्धा हा नियम लागू होतो की या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे नाहीत, अन्यथा आपल्याला दुष्परिणामांचा, संकटांचा सामना करावा लागतो. परंतु हळद जी आहे तर ती आपण लावू शकतो, सोन्याचे दागिने आपण घालू शकतो. वौसा पूजताना सुद्धा नेहमीप्रमाणेच आपण जसा वौसा पूजतो तर तसाच पूजायचा आहे. यामध्ये हळकुंडाचा वापर जो आहे तर तो करायचा आहे. फक्त आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही, हा एक नियम पाळायचा आहे. इतर ज्या वस्तू आहेत पिवळ्या रंगाच्या तर त्याचा वापर आपण करू शकतो. त्याचप्रमाणे आपण जर मकर संक्रांतीच्या दिवसानंतर हळदी कुंकू करणार असू, रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते, मग इतर दिवशी आपण पिवळ्या रंगाची साडी नेसू शकतो का? तर मकर संक्रांतीचा दिवस वगळला तर आपल्याला इतर दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसायला काहीही हरकत नाही. तुम्ही जर मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकू करणार असाल आणि तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी घालायची असेल तर तुम्ही ती बिनधास्तपणे घालू शकता. तसेच यंदाच्या संक्रांतीने भूषणार्थ मोती धारण केले आहे, मग मोत्याच्या बांगड्या, मोत्याची नथ असेल किंवा मोत्याचे इतर दागिने असतील तर ते सुद्धा आपण अवश्य परिधान करू शकतो. ज्या रंगावरती संक्रांत असते तर तो रंग फक्त कपड्यापुरता जरी लागू होत असला तरीसुद्धा पूर्वीपासून काही भागांमध्ये मात्र त्या रंगाच्या सर्वच वस्तू वर्ज्य केल्या जातात. जसं की संक्रांत पिवळ्या रंगावर असेल तर हळद लावली जात नाही किंवा सोन्याचे दागिने घातले जात नाहीत. तर आपल्या भागानुसार, आपल्या प्रांतानुसार आपल्याला हे नियम जे आहेत तर ते पाळायचे आहेत. परंतु फक्त आपल्याला हा नियम जो आहे तर तो कपड्याच्या बाबतीतच पाळायचा असतो. इतर ज्या पिवळ्या रंगाच्या वस्तू आहेत तर त्या आपण परिधान करू शकतो.